नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. परत एकदा आपण आपल्या पुण्यामध्ये बरेच असे लोक आहेत की जे माध्यमासमोर लवकर येत नाही, पण पुष्कळ काम करत असतात समाजासाठी, लोकांसाठी हे चांगलं काम करत असतात. त्यातल्याच आज आपल्याकडं जे आहेत श्रीमती रोहिणी पटवर्धन मॅडम. ह्या पटवर्धन मॅडम हे MIT junior college जे आहेत त्याच्या प्रिन्सिपलसुद्धा आहेत आणि बरंच काही. तर मी हे सांगण्यापेक्षा आपण त्यांनाच विचारणार आहोत. त्याचबरोबर मी तुम्हाला हेही सांगतो की आज हे पुण्याई हॉल जो आहे तिथे एक कार्यक्रम चालू आहे. ते कार्यक्रमसुद्धा काय आहे त्याबद्दलसुद्धा स्वतः पटवर्धन मॅडम हेच सांगतील. तर मी त्यांनाच विचारतो, मॅडम, आजच्या दिवसाचं प्रयोजन काय आहे? आज इथं मी बघितलं स्टेजवर नाटक चालू आहे वगैरे, तर काय आहे हे आमच्या प्रेक्षकांना सांगावं अशी आमची विनंती आहे.
धन्यवाद, तुम्ही या विषयात लक्ष घातलं आणि पुढे न येणाऱ्या लोकांच्यासाठी म्हणून तुम्ही जे काही करत आहात ते खरोखरच आत्ताच्या दिवसामध्ये दुर्मिळ आहे. त्याबद्दल सर्वात प्रथम मी तुमचं कौतुक करते, कारण तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहात. मी Dr. Rohini Patwardhan, वृद्ध कल्याणशास्त्र नावाचं एक शास्त्र अस्तित्वात आहे, ते आपल्याला माहिती नाही, पण त्याच्यामध्ये मी काम करते आणि त्याच्यामध्येच मी PhD पदवी pune विद्यापीठातून प्राप्त केलेली आहे. वयाच्या 25व्या वर्षापासून ज्येष्ठ या घटकाबद्दल माझ्या मनामध्ये एक वेगळाच आदर आणि जिव्हाळा आहे आणि जवळून पाहत असल्यामुळे त्यांना कशाची गरज आहे, त्यांना काय अडचणी येणार याची पूर्ण जाणीव मला आहे. आणि त्याच भूमिकेतून मी गेली अनेक वर्ष वृद्धांच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद निर्माण व्हावा यासाठी तऱ्हेतऱ्हेने प्रयत्न करत आलेली आहे. आत्ताची जी ज्येष्ठ पिढी आहे त्यांच्या बाबतीत एक नेहमी जाणवत आलेलं आहे की जेव्हा त्यांनी आपल्या करिअरला सुरुवात केली तेव्हा त्यांना आपल्या मनातल्या इच्छा, आकांक्षा, आनंद मिळवणाऱ्या गोष्टी, छंद ह्या जोपासण्याची संधी मिळाली नाही, कारण जीवनाच्या झगड्यामध्ये त्यांना ती फुरसत मिळाली नाही. आर्थिक अडचणी होत्या, कौटुंबिक जबाबदाऱ्या होत्या. मग अशा ज्येष्ठांना जर आपल्या आयुष्यातल्या गोष्टी पूर्ण करायच्या असतील तर त्यांनी त्या कशा पूर्ण कराव्यात, त्यांचं पाहणार कोण, हा जी मेन अडचण निर्माण होत होती तेव्हा मला असं वाटलं की ज्येष्ठांनी जो त्याग केलेला आहे पुढच्या पिढींसाठी त्याच्यासाठी आपण काहीतरी करणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून मी गेल्या जवळजवळ 20-25 वर्षापासून विविध माध्यमातून काम करते आणि त्यातल्या त्यात गेली 13 वर्ष मी ज्येष्ठांच्या प्रत्येक कलागुणांना वाव मिळावा म्हणून ज्येष्ठोत्सव आणि Sunworld करंडक एकांकिका स्पर्धा घेते. त्या स्पर्धाची पहिली अट असते की ती व्यक्ती स्वतः ज्येष्ठ असली पाहिजे आणि तिला आपली कला जी असेल ती दाखवण्याची संधी मिळाली पाहिजे. त्यामुळे ह्या ज्या स्पर्धा मी घेते त्या अतिशय वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. नाट्यगुण, ॲक्टिंग करणं ही प्रत्येकाचं एक स्वप्न असतं. आपल्याला आयुष्यात जी भूमिका जगता आली नाही ती कधीतरी नाटकात का होईना जगावी असं माणसाला वाटत असतं. मग अशा वेळेला सर्वात प्रथम मी आंतरज्येष्ठ नागरिक संघटना एकांकिका स्पर्धा घ्यायला सुरुवात केली 2011 साली आणि त्यावेळेपासून आत्तापर्यंत हा एका प्रकारे यज्ञच आहे, तो अखंड चालू आहे. मला सांगायला खूप आनंद होतो की सुरुवातीच्या काळामध्ये जे अडखळत आणि अडचणीतनं ज्येष्ठ काम करत होते, आता एखाद्या व्यावसायिक रंगभूमीवर पण नाटकं सादर करू शकतील इतकी त्याच्यामध्ये गुणवत्ता निर्माण झालेली आहे. आणि त्याच्यासाठी मी त्यांना कसं स्टेजवर वावरावं ह्याच्यासाठी सुप्रसिद्ध नट हे उदय लागू त्यांचं नाट्य प्रशिक्षण पण मी आयोजित करते. आणि आधीच मला सुरुवातीला सांगायला पाहिजे की हे जे मी करते ते मी एकटी करत नसून आमच्या Sunworld society for social service ह्या जे पदाधिकारी आहेत त्याच्यामध्ये मीनाक्षी डोंगरे आहे, प्रसिद्ध लेखिका प्रमोदिनी वडके कवळे आहेत, डॉक्टर दिलीप पटवर्धन आहेत. आम्ही मिळून ॲज अ टीम म्हणूनच हे काम करत असतो. आता आत्ताचं जर तुम्ही स्वतःही तो आनंद सोहळा आता अनुभवला असेल, कारण किती ज्येष्ठ जमले होते, किती उत्साहाने काम करत होते, किती व्यावसायिक गुण असल्यासारखे काम करत होते. हे जे मी करते त्याच्यामागे हीच भूमिका आहे आणि त्याच्यासाठी मी आंतरज्येष्ठ नागरिक संघटना एकांकिका स्पर्धा तर घेतेच, पण त्याच्याबरोबर समूहगीत, एकट्या व्यक्तींना सगळ्यांनाच काही नाटकात काम करायला जमत नाही आणि एकट्या व्यक्तीला करायचं असेल तर मग नाट्यछटा स्पर्धा घेते, कल्पना विस्तार, काव्यपूर्ती, गटचर्चा, त्याच्यानंतर विविध कलाकौशल्याच्या स्पर्धा अशा मी आयोजित करते. पुण्याई सभागृहाचं सहकार्य ह्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर असतं. तर ह्या सगळ्या स्पर्धा करताना माझ्या असं लक्षात आलं की अनेक ज्येष्ठ इतके खुश होतात आणि आत्तासुद्धा जर तुम्ही पाहिलं, आत्ता ज्या स्पर्धा घेतल्या त्याच्यामध्ये जवळजवळ 400 व्यक्ती सहभागी झाल्या होत्या आणि हे सर्व केवळ मी आणि आमचे सहकारी त्यांना आनंद मिळावा म्हणूनच करतो. कोणाहीकडनं एकही नवा पैसा मूल्य आकारलं जात नाही, फक्त नॉमिनल सभासदत्वाची नोंदणी करून घेतली जाते. 6 महिन्यापासून आम्ही ह्याची तयारी करतो तेव्हा हे घडतं. आणि आत्ताचा जो दिवस तुम्ही जर पाहिला हा आमच्या ह्याचा दरवर्षी 3 दिवस आणि पितृपंधरवड्यामध्ये आम्ही हे करतो किंवा तुलनेने त्यावेळेला ज्येष्ठ जास्त उपस्थित असतात.
मी जे करते ते केवळ आनंद म्हणून नाही, ज्येष्ठांच्या ज्या अनेक समस्या आहेत ज्याच्याकडे समाजाचं, त्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांचं लक्ष नाही आहे, त्याच्यापैकी महत्त्वाची म्हणजे परस्पर कमी झालेला संवाद आणि माध्यमांच्यामुळे लोकांमध्ये आलेला तुटकपणा आणि त्याच्याच बरोबर विस्मरण किंवा ह्या पद्धतीने जो ज्येष्ठांना त्रास होतो. तर ह्या स्पर्धा भरवण्यामागे माझा उद्देश केवळ नाट्य नसून त्यानिमित्ताने ही लोकं एकत्र येतात, त्या प्रॅक्टिस करतानाचे कडूगोड अनुभव येतात, त्यांच्यातनं एक मैत्र निर्माण होतं, त्यांच्या आयुष्यातले 3-4 महिने अतिशय आनंदात जातात आणि त्याच्यातनं मानसिक आणि शारीरिक दोन्हीही आरोग्य जपलं जातं, असा अनुभव प्रत्यक्ष आम्ही पाहिलेला आहे. अक्षरशः 103 वर्षांच्या आजीपर्यंत लोकं त्याच्यामध्ये भाग घेतात आणि आम्ही 55 वर्ष ही किमान वयाची अट आणि कोणत्याही वयापर्यंत हे करतो. फक्त अट एकच आहे की ज्येष्ठांची संघटना ती असली पाहिजे आणि प्रोफेशनल व्यक्ती सोडून इतरांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे.
मॅडम, ते आता किती जणांनी भाग घेतले, किती नाटक वगैरे?
आता नाट्य म्हणजे प्रत्येकाला जर म्हटलं तर एकांकिका स्पर्धेमध्ये 21 संघांनी भाग घेतला, त्याच्यानंतर समूहगीतामध्ये 21-22 यांनी भाग घेतला, नाट्यछटेमध्ये 45 लोकांनी भाग घेतला, कल्पना विस्तारमध्ये 50 लोकांनी भाग घेतला, गटचर्चेमध्ये 40 लोकांनी भाग घेतला आणि काव्यपूर्तीमध्ये सुद्धा जवळजवळ 45 लोकांनी भाग घेतला.
21 संघ. आज मॅडमनं एवढा वेळ दिला, एवढं अगदी मनापासून, अगदी हृदयापासून, ते म्हणलेच आहेत की हृदयापासून बोललं तर ते अगदी खरं आणि स्पॉन्टेनियस येतं. एवढी आम्हाला माहिती दिली, एवढा वेळ दिल्याबद्दल त्यांचे अतिशय आभार मॅडम. आम्ही TV10 तर्फे मी तुमचे आभार मानतो. पुन्हा एकदा तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छाही देतो.
तुम्हालाही शुभेच्छा.
तुमच्या शुभेच्छा असेल तर सगळं होऊ शकतं. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.